प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना अशी विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी या विराट सभेला संबोधित करावं.
मरकेने होत असलेल्या प्रचंड अशा सभेचे अध्यक्ष, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, ज्यांचं थोड्याच वेळामध्ये आगमन होत आहे, ते राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, ज्यांचं आपण आता मनोगत ऐकलं, ते आमचे सहकारी आणि नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेब, प्रदेशाचे प्रवक्ते आदरणीय गणेशदादा हाके, आपल्या विभागाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे, मुखेडचे माजी आमदार अविनाशरावजी घाटे, हिंगोलीचे प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर, माजी सभापती माझे सहकारी मित्र शिवाजीराव देशमुख बळेगावकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मिसाळे गुरुजी, रामरावजी नाईक, जनार्दनराव बिरादार, भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, माजी नगराध्यक्ष शंकररावजी कंतेवार, शिवसेनेचे मंगेश भाऊ कदम, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव कनकट्टे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश पाटील बेंद्रेकर, हनुमंतराव मामा वाडीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राहुल देसाई, अशोकरावजी साखरे, संतोषजी नारलावार, देवेंद्र मोतेवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि अनिकेत पाटील राजूरकर, उपसभापती रवींद्र पाटील, बाळासाहेब देशमुख, माननीय मंगल देसाई, प्रशांत पाटील आचेगावकर, संतोष पाटील येरगीकर, बालाजीराव टेकाळे, दीपक शहाणे, प्रल्हादराव उमाटे, बालाजी पाटील कोटवाडीकर, संतोष पाटील तडके, मिलिंद कावलगावकर, मीनाक्षीताई बिरादार, मधुताई धोंगडे, व्यंकट कोरमवार, सुनीताताई कमतलवार, शिवराज पाटील माळेगावकर, रमेश पाटील हाळीकर, शांताराम पाटील वदरकर, राजू बंदीगडे, डॉक्टर महादेवराव काळेकर, मंचावर उपस्थित सर्व नेते मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार मित्रांनो, सभेला खूप उशीर झाला. सकाळपासून चव्हाण साहेब, गोपचडे साहेब आणि आम्ही विविध भागामध्ये फिरत होतो, भाषणं लांबत गेली, त्याच्यामुळे इथे यायला मला थोडासा उशीर झाला. आपली एवढी विशाल सभा बघितल्याच्या नंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित आनंद होणं स्वाभाविक आहे. मी आज आपल्या समोर उभा आहे. आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान करावं, माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यावे, कमळाच्या समोरचं बटन दाबावं ही विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलेला आहे. मी अनेक वेळेस अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे संयोजक आणि ज्येष्ठ नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकरांनी जेवढे कार्यक्रम ठेवले तेवढ्या कार्यक्रमांना येण्याचा प्रयत्न केला. या संकुलनामध्ये सुद्धा गोजेगावकर साहेबांनी अनेक कार्यक्रम ठेवले, त्या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहता मला आलं. खरं तर खासदार आणि खासदार म्हणून मी देगलूर तालुक्याच्या अनेक गावाचा दौरा केला. बऱ्याच गावामध्ये मी फिरत असताना खासदार पहिल्यांदा आमच्या गावात आला ही भावना अनेकाची होती. माझ्या देगलूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवास देखील झाला आणि मी खासदार झाल्याच्या नंतर तालुक्याच्या हेडक्वार्टरला जवळपास 30 ते 32 वेळेस वेगवेगळ्या मिटिंगाच्या निमित्तानं आलो. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मला वाटते दादा सोडले तर देगलूरला माझ्या एवढा येणारा खासदार दुसरा कोणी नाही. सातत्यानं संपर्क ठेवणे, लोकांमध्ये राहणे आणि लोकांची कामं समजून घेणे या संदर्भामध्ये मी प्रयत्न करत होतो. मागे निवडणूक झाली आणि मागच्या निवडणुकीमध्ये चव्हाण साहेबांनी मी एकमेकाच्या विरोधात होतो. अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून विश्वास व्यक्त केला आणि मी लोकसभेमध्ये गेलो. अनेक वेळेस चव्हाण साहेबांचे आमचे संघर्ष झाले. 2004ला मी वेगळा मार्ग धरला, मी माझ्या मार्गाने काम करत गेलो आणि चव्हाण साहेब त्यांच्या मार्गाने काम करत गेले. ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायचे, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडायचो आणि त्यातूनही अनेक वेळेस संघर्ष होत गेला. मी कधी स्वप्नातही विचार केला नाही की चव्हाण साहेब आणि मी एकत्र येऊ, एका मंचावर येऊ, एका पक्षात येऊ, हा कधी विचार केला नाही. मोदी है तो मुमकिन है. देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, मोदी साहेबांचं नेतृत्व अशोकरावजींनी स्वीकारलं, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि आम्ही सगळे एका मंचावर आहोत. आता अनेकांना असं वाटतं, आपल्याला वाटते त्याच्यापेक्षा काँग्रेसवाले आपली जास्त काळजी करतात की आता खरंच हे दोघे एका मनानं राहतील का, ते खरंच दोघे एका मनानं कारभार करतील का, अशोकरावजी मनातून प्रतापरावचा प्रचार करतील का, हे सगळी चिंता त्यांना लागून गेली. आम्हाला चिंता लागायची गरज नाही. त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि त्या दिवशी मानसिकता करून घेतली की ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत, त्यांनी अनेक पदावर काम केलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशोकरावजी चव्हाणाच्या नेतृत्वात या जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण मिळून काम करू ही भावना आम्ही ठेवली. त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये या कल्पना आल्या त्या कल्पना त्यांनी तशाच त्यांनी सांभाळत बसाव्यात.
परंतु आम्ही एकत्रितपणानं त्या ठिकाणी निश्चितपणानं काम करणार आहोत. कोणी मनामध्ये किंतु परंतु ठेवण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. म्हणून मला एवढंच या निमित्तानं सांगायचं की मोदी साहेबांचा करिश्मा, मोदी साहेबांनी 10 वर्षात केलेली कामं ही आपल्या सगळ्याच्या समोर आहे. कोरोनाचा कार्यकाल पहा, माननीय चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गोजेगावकर साहेबांच्या वतीनं आणि पूर्ण जनतेच्या वतीनं मी स्वागत करतो. कोरोनाच्या काळातली परिस्थिती पहा, आपण एकमेकाला भेटायला तयार नव्हतो, एकमेकाला बोलायला तयार नव्हतो. अशा परिस्थितीमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगितलं की माझ्या देशातला गरीबातला गरीब नागरिक मृत्युमुखी, कोरोनामुळे मृत्युमुखी पडता कामा नये. आपण बघितलं देगलूर तालुक्यामध्ये गोजेगावकर साहेबांनी आम्ही तांडी वाड्या वाड्या तांड्यापर्यंत गेलो. ज्या ठिकाणी अन्न नाही त्याला अन्न देण्याचं काम केलं, धान्य नाही त्याला धान्य देण्याचं काम केलं, ज्याला वॅक्सिनेशन नसेल त्याला वॅक्सिनेशन देण्याचं काम केलं, मास्क पासून औषधीपर्यंत सगळ्या गोष्टी पुरवठ्याचं काम केलं. याचं जर श्रेय असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांना. इतर देश आपल्याकडे बघताना बघत होते की 140 कोटीचा देश आहे, कोरोनामुळे किती लोक मृत्युमुखी पडतील, किती ढगाच्या ढिगाऱ्या इथं लागतील, परंतु आदरणीय मोदी साहेबांच्या या नियोजनामुळं सही सलामत आपण बाहेर पडलो याची जाणीव आपल्याला ठेवायची आहे. आणि ज्या नेत्यांनी आपल्यासाठी एवढे कष्ट घेतले त्या नेत्याला उद्याच्या 26 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे, ही विनंती करायसाठी मी आलो. कितीतरी योजना राबवल्या, नॅशनल हायवेचं जाळं नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण केलं. आणि आपल्याला माहिती आहे की आपण मला लोकसभेमध्ये पाठवल्याच्या नंतर नांदेड, देगलूर, बिदर हा मार्ग, रेल्वे मार्ग आपण मंजूर केला. राज्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या दादाच्या नेतृत्वात सरकार आलं. त्या सरकारने देखील 50% वाटा म्हणजे 750 कोटी रुपयाचा वाटा उचलला. पण नकटीच्या लग्नाला 700 एक आपली मन आहे. जेव्हा केंद्राने हा प्रकल्प मंजूर केला तेव्हा महाराष्ट्रात आमचं सरकार नव्हतं, तर कर्नाटकमध्ये होतं. तेव्हा कर्नाटक सरकारने एनओसी दिली आणि महाराष्ट्र सरकार एनओसी देत नव्हतं. महाराष्ट्रामध्ये बदल झाला, महाराष्ट्रात आमचं सरकार आलं आणि कर्नाटकमधून आमचं सरकार गेलं. म्हणजे एकीकडे एक एनओसी मिळत असताना दुसरीकडे दुसरी अडचण त्या ठिकाणी निर्माण केली. परंतु येणाऱ्या काळामध्ये हा रेल्वेचा मार्ग निश्चितपणानं पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. पूर्वी मी एक खासदार होतो, माझी एकट्याची ताकद होती. आता माझ्या पाठीमागे ह्या दोन खासदारांची ताकद आहे. आणि अशोकराव चव्हाण साहेब, तुम्ही येण्याच्या पूर्वी सांगितलं की तुमच्या नेतृत्वामध्ये ही सगळी विकासाची मार्ग, विकासाचे प्रकल्प आपल्याला मार्गी लावायचे. येणाऱ्या काळामध्ये नवीन उद्योग उभा करणे, सिंचनाच्या प्रश्नाला न्याय देणे, त्याचा पाठपुरावा करणे, राहिलेले रेल्वेचे प्रकल्प पूर्ण करणे आदी सगळी कामं या निमित्तानं आपल्याला करायची. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु मी सगळ्या गोष्टीच्या खुलाशामध्ये किंवा याच्यामध्ये अधिक जाणार नाही. आपल्याला मान्यवरांना ऐकायचं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे. मला एक चिठ्ठी आली संविधानाच्या संदर्भामध्ये. चव्हाण साहेब प्रत्येक ठिकाणी त्याचा उल्लेख करतायत, त्याच्यामुळं संविधानावर ते बोलतील, त्याच्यावर मी अधिक भाष्य करणार नाही. पण उद्या होणारी निवडणूक ही मोदी साहेबांची निवडणूक. मला अनेक जण भेटतात, मी अनेकांना भेटतो, प्रत्येकांना फोन करतो, विचारतो काय परिस्थिती आहे. मला अनेक लोक सांगतात, आता चव्हाण साहेबांनी तुम्ही एकत्र आलात, 100% विजय आपला. ही भूमिका आपण सगळेजण घेतो. पण मला एक आपल्याला विनंती करायची आहे, चव्हाण साहेबांनी मी एकत्र आलो, विजय नक्की आहे याची जाणीव मला आहे. पण केवळ विजय म्हणून चालणार नाही, तर नांदेड जिल्ह्यातील जनता मोदी साहेबांवर किती प्रेम करते हे दाखवून द्यायची परीक्षा उद्याच्या 26 तारखेला. शेवटी देशाचं नेतृत्व करत असताना शेवटच्या टोकापर्यंत लक्ष ठेवणारा नेता, 80 कोटी जनतेला मोफत धान्य देणारा नेता, कोरोनाच्या काळामध्ये जीव वाचवणारा नेता, पण किसान सन्मान योजना सुरू करणारा नेता, उज्ज्वला गॅसच्या संदर्भामध्ये निर्णय घेणारा नेता, अशा नेतृत्वाला मतदान करण्याची संधी या निमित्तानं प्राप्त झालेली आहे. म्हणून माझी विनंती राहणार आहे की उद्याच्या 26 तारखेला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कमळाच्या समोरचं बटन दाबून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यावे ही विनंती करण्यासाठी मी आपल्याकडे आलो. मित्रांनो, उद्याच्या 20 तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब नांदेडला येत नाही. आता थोडंसं शिवाजीराव वेळेचं फार बंधन आहे आणि सकाळची सभा ही 9:30 वाजता सुरू होणार आहे. आता मरखेल पासून यायचं तर गोजरगावकर साहेब म्हणतील की 9:30ला कसं यायचं, पण माझा जो काही अनुभव आहे, 5 वर्ष मी तुम्ही मला संसदेत पाठवलं, मोदी साहेबांची सभा कुठेही लेट होत नाही. ढोक महाराजाचा कार्यक्रम जसा असतो तसा मोदी साहेबाचा कार्यक्रम असतो. त्याच्यामुळे आमच्यासारखं समजू नका की 6:30ला येतो म्हणून 7:30ला आले, असं काही त्या सभेमध्ये होणार नाही. तर 9:30 वाजेपर्यंत आपल्या या जगाच्या नेत्याचं, आपल्या पंतप्रधानाचं ऐकण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी, त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आपल्या सगळ्यांना मोठ्या संख्येने यायचं आहे आणि यावं अशा पद्धतीची विनंती करतो. परत एकदा आपल्या सगळ्याला आग्रहाची विनंती करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण आशीर्वाद द्यावा. आपण केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा एक मी कार्यकर्ता आहे, एवढंच सांगून थांबतो. जय हिंद.